एक मुलगा कलेक्टर बनून आपल्या सरकारी गाडीतून घरी पोहोचला तेव्हा त्याच्या घरी त्याला कोणीही भेटत नाही शेजारच्या लोकांना विचारले तेव्हा कळाले की एका बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहे तिथे त्याची बहीण काम करत ते आहे तो त्याच्या गाडीने त्या बिल्डिंगजवळ पोहोचतो तेव्हा त्याला तिथे दिसते की त्याच्या तिन्ही बहिणी तिथे मजूर म्हणून काम करत आहेत आणि तिथला जो ठेकेदार आहे तो त्यांच्यावर ओरडत आहे समोरचे दृश्य पाहून त्याला धक्काच बसतो आणि तेव्हाच त्याच्या बहिणीही त्याला पाहतात आधी तर तो त्यांना ओळखीचाही वाटत नाही पण जेव्हा त्या आपल्या भावाला ओळखतात तेव्हा त्या ते तिघीही सर्व काम सोडून धावतच त्याच्याकडे येतात आणि आपल्या भावाला मिठी मारून ढसाढसा रडू लागतात इकडे जे कलेक्टर साहेब होते तेही आपल्या बहिणींना मिठी मारून रडू लागतात त्यांची नेमकी काय कहाणी होती असं काय कारण होतं की एक कलेक्टर साहेबांच्या बहिणी मजूर म्हणून काम करण्यास मजबूर झाल्या होत्या चला तर जाणून घेऊया या कथेमागचं सत्य या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या या कथेत दाखवले आहे की जरी जवळ पैसे नसले आणि एखाद्या व्यक्तीमध्ये काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असली तरीही तो एक महान व्यक्ती बनू शकतो ही कथा आहे एका कुटुंबाची जे उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावातून रोजगाराच्या शोधात गुजरातमध्ये जातात आणि तिथे झोपडी बांधून संपूर्ण कुटुंब त्यामध्ये राहू लागतात कुटुंबात आई वडील आणि त्यांची चार मुलं एकत्र राहत होते दोन मोठ्या मुली त्यानंतर एक मुलगा आणि सर्वात लहान एक मुलगी असते म्हणजेच कुटुंबात एकूण तीन मुली होत्या एक मुलगा आणि आई वडील असं कुटुंब होतं आई वडील दोघेही मजूर होते आणि मजुरी करून ते आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करत होते मुलाचे एका सरकारी शाळेत ॲडमिशन झाले होते आणि तो त्या शाळेतून त्याचे शिक्षण घेत होता मुलगा अभ्यासात खूप हुशार होता एके दिवशी चारही भावंडे एकत्र खेळत असताना बहीण भावाला विचारते की तुला मोठं होऊन काय बनण्याची इच्छा आहे तेव्हा त्याने कुठेतरी ऐकलं होतं की कलेक्टर एक खूप मोठी पोस्ट असते तेव्हा तो नकळत बोलतो की मला मोठं होऊन कलेक्टर बनायचं आहे जर मला संधी मिळाली तर मी मोठा होऊन कलेक्टरच होईन तेव्हा त्या मुलाची बहीण तिच्या भावाला वचन देते की भाऊ तुला कलेक्टर बनवण्यासाठी आम्हाला काहीही करावं लागलं तरी चालेल पण आम्ही तुला कलेक्टर बनवणारच त्यानंतर वेळ असाच निघून जातो मुलंही मोठी झाली होती आता मुलाने त्याचे ग्रॅज्युएशन पूर्ण केले होते त्यानंतर तो त्याच्या आई वडिलांजवळ बसतो आणि म्हणतो की बाबा माझं ग्रॅज्युएशन आता पूर्ण झालं आहे आता मी तुमच्यासोबत येऊन तुमच्या कामात तुम्हाला मदत करीन हे ऐकताच त्याची मोठी बहीण समोर येते आणि म्हणते की बाबा तो अभ्यासात खूप हुशार आहे आणि त्याचे कलेक्टर बनण्याचे स्वप्न आहे आपण मिळून त्याला कलेक्टर बनवायचं आहे ही खूप मोठी पोस्ट असते आई वडील अशिक्षित असल्यामुळे त्यांना कलेक्टर या पदाबद्दल काहीच माहिती नव्हतं पण जेव्हा त्यांची मुलगी त्यांना सांगते तेव्हा ते त्याचे आई वडीलही सांगतात की बेटा जर तुझी कलेक्टर बनण्याची इच्छा आहे तर आम्हीही तुझ्या सोबत आहोत त्याने आपली परिस्थितीही सुधारेल त्यावर तो मुलगा म्हणतो की बाबा मी माझे सर्वतोपरी प्रयत्न करायला तयार आहे पण त्यासाठी भरपूर पैसे लागतील आणि तितके पैसे आपल्याकडे नाहीत म्हणूनच मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण करून तुम्हाला सांगत आहे की मी सुद्धा तुम्हाला तुमच्या कामात मदत करीन तेव्हा त्याचे वडील त्याला समजावून सांगतात की बेटा जर तू शिक्षण घेऊन मोठा अधिकारी झालास तर तुझे भविष्य उज्ज्वल असेल आणि आपल्या येणाऱ्या पिढीला चांगले दिवस पाहायला मिळतील म्हणून तू तु� फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर जर तुझ्यात कलेक्टर बनण्याची क्षमता असेल तर बनायला काय हरकत आहे त्यानंतर तो मुलगा एका गव्हर्मेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो गव्हर्मेंट कॉलेजचा खर्च थोडा होता जो त्याचे आईवडील मेहनत मजदुरी करून देतात हळूहळू तो त्याचे ग्रॅज्युएशन पूर्ण करतो आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर तो त्याच्या आई वडिलांना सांगतो की बाबा मला कोचिंग करण्यासाठी बाहेर जावं लागेल आणि त्यासाठी थोडे जास्त पैसे लागतील तेव्हा त्याचे आईवडील सांगतात की बेटा तू तु तुझ्या अभ्यासावर लक्ष दे पैशांची चिंता करू नकोस आम्ही लोक डबल मेहनत करून तुझ्यासाठी पैशांची जमवाजम करून घेणार आता त्याचे आई वडील जास्त मेहनत करू लागतात आणि सोबतच त्याची जी मोठी बहीण होती तीही मेहनत करून आई वडिलांना मदत करते आता तो मुलगा कोचिंगसाठी दिल्लीला निघून जातो आणि तिथे जाऊन आय एसच्या अभ्यासाच्या तयारीला लागतो तो मुलगा अभ्यासात हुशार असल्यामुळे तो आणखीन जास्त मेहनतही करतो त्याला जसा वेळ मिळेल तसा तो त्याच्या घरच्यांसोबतही करत असतो जेव्हा कधी त्याला पैशांची गरज असायची कोचिंग करण्यासाठी किंवा पुस्तके घेण्यासाठी किंवा खोलीचं भाडं देण्यासाठी तेव्हा तेव्हा त्याचे घरचे लोक त्याला वेळेवर पैसे पाठवून द्यायचे हळूहळू असाच वेळ जाऊ लागतो मुलगा खूपच जास्त मेहनत करत होता तिकडे त्याचे आईवडीलही डबल मेहनत करत होते आणि आईवडिलांसोबतच त्याची सगळ्यात मोठी बहीणही त्यांच्यासोबत मेहनत मजदूरी करत होती जेणेकरून आपल्या भावाच्या अभ्यासाचा खर्च काढता यावा आता ती वेळही येते जेव्हा तो मुलगा आय एसच्या एक्झामसाठी बसतो आय एसची एक्झाम क्लिअर केल्यानंतर तो त्याच्या के घरी फोन करतो आणि आपल्या आईवडिलांना ही आनंदाची बातमी देतो आईवडीलही ही, ही गोष्ट ऐकून खूपच खुश होतात ते आपल्या मुलाला शाबासकी देतात आणि म्हणतात की बेटा तू तु तु तुझ्या अभ्यासावर आणखीन जास्त मेहनत कर तुझ्या मेहनतीचे फळ तुला एक दिवस नक्कीच मिळेल याची आम्हाला खात्री आहे त्यानंतर तो मुलगा त्याच्या आई वडिलांना सांगतो की यानंतर मला आणखीन दोन एक्झाम द्यायच्या बाकी आहेत एक तर माझी मेन्स आहे आणि त्यानंतर माझा इंटरव्ह्यू घेतला जाईल आणि इंटरव्ह्यू पास झाल्यानंतर मी एक आय एस अधिकारी होईल ही गोष्ट ऐकून त्याच्या आई वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता ते त्याला आशीर्वाद देतात आणि म्हणतात की बेटा तू तु तु तुझ्या अभ्यासावर जितकी जास्त मेहनत करशील तितकी कर तुला अभ्यासासाठी जितकेही पैसे लागतील तू आम्हाला सांग आम्ही लोक तुझ्यासाठी पैशांची जमवाजमव नक्कीच करू आता हळूहळू मेन्स एक्झाम जवळ येत होती पण त्याच दरम्यान त्याच्या आई वडिलांचा एक कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो आता जेव्हा त्याच्या आई वडिलांचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो तेव्हा त्याची छोटी बहीण म्हणते की ताई आपण ही बातमी भावाला कळवायला हवी पण त्याची मोठी बहीण तिथेच सगळ्यांना थांबवते कारण तिला माहीत होतं की तिच्या भावाची दुसरी एक्झाम सुरू होणार आहे आणि दुसऱ्या एक्झाममध्ये जर त्याला अशी बातमी ऐकायला मिळाली तर त्याचं लक्ष अभ्यासावरून निघून जाईल त्यामुळे त्याच्या बहिणीही ही, ही बातमी आपल्या भावाला सांगत नाहीत जेव्हाही त्यांच्या भावाचा फोन यायचा आणि तो आईवडिलांशी बोलण्याचा हट्ट करायचा तेव्हा त्या ते त्यांचे बोलणे टाळायच्या त्याला सांगायच्या की आई वडील आराम करत आहेत तर कधी सांगायच्या की आई वडील मेहनत मजदुरी करण्यासाठी बाहेर गेलेले आहेत हळूहळू त्या मुलांची मेन्स एक्झाम क्लिअर होते आणि मेन्स एक्झाम क्लिअर झाल्यानंतर भाऊ ही बातमी देण्यासाठी त्याच्या घरी फोन करतो तेव्हा त्याची मोठी बहीण फोन उचलते तो ही आनंदाची बातमी बहिणीलाही देतो आणि तिला सांगतो की जर आई वडिलांना फोन दे मला त्यांना ही आनंदाची बातमी सा सांग, स्वतः सांगायची आहे त्यांचे बोलणे ऐकून त्याची मोठी बहीण एकदमच रडू लागते आणि त्याला सर्व खरी हकीकत सांगते ती त्याला सांगते की आई वडिलांचं तर बऱ्याच दिवसांआधीच एका कार ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं होतं आणि मी ही बातमी तुला याकरिता सांगितली नाही कारण तुझ्यावर आई वडिलांनी खूप जास्त मेहनत घेतली होती आणि तूही खूप जास्त मेहनत करत होतास जर तुला ही बातमी कळाली असती तर तू एक्झाममध्ये बसू शकला नसतास आणि तू ही एक्झाम सोडून सरळ घरी परत आला असतास आणि घर सांभाळू लागला असतास ही बातमी ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते त्याला खूप मोठा धक्का बसतो तो ढसाढसा रडू लागतो त्यानंतर दोघेही एकमेकांना सांभाळतात आणि सांभाळल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला म्हणतो की ताई आता माझी एक इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्या इंटरव्ह्यू नंतर मी कलेक्टर होईल त्यानंतर त्याची बहीण त्याला शाबासकी देत म्हणते की भाऊ तू लवकरात लवकर कलेक्टर होऊन परत ये त्यानंतर आपण सगळे मिळून एकत्र राहू आता ज्या दिवशी भावाचे इंटरव्ह्यू असते त्या दिवशी तो इंटरव्ह्यूला जाण्याआधी चांगले कपडे विकत घेतो काही पैसे त्याला त्याच्या आईवडिलांनी आधीच पाठवून ठेवले होते आणि त्यानंतर त्याची बहीणही त्याला काही पैसे पाठवते तो त्या पैशातून कपडे घेतो आणि ते कपडे घालून इंटरव्ह्यू देण्यासाठी इंटरव्ह्यू हॉलमध्ये पोहोचतो तिथे गेल्यानंतर इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्ती त्याला त्याच्या आयुष्याबद्दल विचारू लागतो तेव्हा तो त्याच्या आयुष्याची सर्व कहाणी त्यांना सांगतो त्याची कहाणी ऐकून इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीचेही डोळे पानावतात की एक गरीब मुलगा झोपडपट्टीतून इथंपर्यंत त्याच्या जीवनाचा कठीण प्रवास करून इंटरव्ह्यू देण्यासाठी आलेला आहे त्यानंतर त्याला काही प्रश्न त्याच्या इंटरव्ह्यूमध्ये विचारले जातात ज्या प्रश्नांची उत्तरे तो काटेकोरपणे देतो देवाच्या कृपेने त्याचा इंटरव्ह्यूही चांगला जातो आणि तो येऊन ही गोष्ट त्याच्या मोठ्या बहिणीला सांगतो की ताई माझा इंटरव्ह्यू चांगला गेला आहे कदाचित मी यावेळेस कलेक्टर नक्कीच बनून जाईल त्यानंतर काही दिवसांनंतर त्याचा रिझल्ट लागतो जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा त्याचा नंबर ग्रेडमध्ये आलेला होता आज तो एक आय एस ऑफिसर झालेला होता जेव्हा ही बातमी त्याला कळते तेव्हा तो सर्वात आधी त्याच्या मोठ्या बहिणीला फोन करतो आणि सांगतो की ताई आजपासून मी कलेक्टर झालो आहे ही गोष्ट ऐकल्यानंतर त्याच्या बहिणीचा आनंद गगनात मावत नव्हता त्याची मोठी बहीण तिच्या दोन्ही लहान बहिणींना ही, ही बातमी सांगते की आपला भाऊ आता कलेक्टर झालेला आहे तेव्हा त्यांनाही खूप आनंद होतो आता त्याची मोठी बहीण त्याला सांगते की आता तू एक कलेक्टर साहेब झालाच आहेस तर तू आता घरी ये आपण सगळे मिळून एकत्र राहू पण तेव्हा तिचा भाऊ तिला सांगतो की ताई आता मी माझ्या ट्रेनिंगसाठी जात आहे माझी ट्रेनिंग कम्प्लीट झाली की मी घरी येईल आता तो मुलगा त्याच्या ट्रेनिंगसाठी निघून जातो आणि त्याची बहीण मेहनत मजदुरी करून आपले पालन पोषण करत होती हळूहळू त्याची ट्रेनिंगही कम्प्लीट होते ट्रेनिंग झाल्यानंतर त्याला एका चांगल्या जागी पोस्टिंग दिली जाते आणि त्याला पोस्टिंग मिळताच त्याच्या पहिल्याच दिवशी तो त्याच्या सरकारी गाडीमध्ये बसून आपल्या घरी येतो दुपारची वेळ होती घरी येऊन तो झोपडीच्या आत जाऊन पाहतो तर त्याला झोपडीच्या आत कुणीही दिसत नाही आता त्यानंतर तो शेजाऱ्यांना विचारतो की माझ्या बहिणी इथे राहायच्या त्या कुठे गेल्या आहेत तेव्हा शेजारी त्याला सांगतात की साहेब तुमच्या बहिणी जवळच सुरू असलेल्या इमारतीच्या कन्स्ट्रक्शनवर एका कंत्राटदाराच्या हाताखाली काम करतात आता तो मुलगा त्याच्या गाडीत बसतो आणि सरळ त्याच ठिकाणी पोहोचतो जिथे एका इमारतीचे बांधकाम सुरू होते तिथे तिन्ही बहिणी काम करत होत्या कोणी विटा पकडत होते तर कोणी घमेल्यात रेती घेऊन मिस्त्रीकडे देत होते आणि जो ठेकेदार होता तो सारखा त्यांच्यावर ओरडत होता त्यांना त्रास देत होता तो त्यांना धमकावत होता पण त्याच्या बहिणी शांतपणे त्याचे बोलणे सहन करत होत्या कलेक्टर साहेब जेव्हा हे दृश्य पाहतात तेव्हा त्यांचे डोळे ओले होतात त्यांच्या बहिणींची अशी अवस्था पाहून ते खूप अस्वस्थ होतात जेव्हा त्यांच्या बहिणी त्यांना पाहतात तेव्हा त्या ते त्यांना ओळखू शकत नाहीत त्यांना वाटतं कोणीतरी मोठा अधिकारी आला असावा या इमारतीचे इन्स्पेक्शन करण्यासाठी पण जेव्हा त्या व्यवस्थित पाहतात तेव्हा सर्वात धाकटी बहीण त्याला ओळखते आणि लगेच त्याच्याकडे धाव घेते आणि आपल्या भावाला मिठी मारते त्याचप्रमाणे इतर दोन बहिणीही त्याला ओळखतात आणि धावत जाऊन त्याला मिठी मारतात आणि ढसाढसा रडू लागतात इकडे त्यांचा भाऊही त्यांना मिठी मारून जोरजोरात रडायला लागतो आणि यानंतर तो आपल्या बहिणींना राहत असलेल्या झोपडीत घेऊन जातो तिथे कलेक्टर साहेबांसोबत तिन्ही बहिणी येतात त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांचा खूप आदर केला आणि फुलांचा हार घालून त्याचे छान स्वागत केले त्यानंतर तो बहि त्यांच्या बहिणींना सांगतो की बहिणींनो तुमच्याकडे जे काही कपडे आहेत ते घ्या आजपासून आपल्याला इथे नाही राहायचं कारण जिल्हाधिकारी साहेबांना सरकारी कॉर्टर मिळाले होते म्हणून ते त्यांच्या बहिणींना तिथून घेऊन जातात आणि त्यांच्या सरकारी कॉर्टरमध्ये नेतात आता ते काही दिवस सरकारी क्वार्टरमध्ये राहतात आणि काही दिवसांनंतर राहिल्यानंतर भाऊ त्यांच्या मोठ्या बहिणीसाठी एक चांगलं स्थळ शोधतो तो, तो मुलगाही एक सरकारी अधिकारी असतो त्याच अधिकारी मुलासोबत त्यांच्या मोठ्या बहिणीचे लग्न लावून देतो मोठ्या बहिणीचे लग्न झाल्यावर तो त्याच्या धाकट्या बहिणीसाठी देखील एक चांगला मुलगा बघतो आणि तिचेही लग्न करून देतो आता दोन मोठ्या बहिणींचे लग्न झाल्यानंतर तिसरी बहीण राहते जी सर्वात लहान होती तो तिला लग्न करायला सांगताच ती बहीण म्हणते भाऊ मी नंतर लग्न करेन मी तुझ्यापेक्षा लहान आहे तू असं कर तू आधी लग्न कर नवीन बहिणी घरात येईल तिलाही सगळं सांगायला इथे कोणी पाहिजे की नाही तेव्हा भाऊ आपल्या बहिणीला सांगतो की आजकालच्या स्त्रिया अशा आहे की त्या तुझं जगणं अवघड करून टाकतील आणि ती आल्यानंतर मी तुझं लग्न करू शकेन की नाही कुणास ठाऊ कारण तो एक कलेक्टर होता आजकाल कोणत्या प्रकारच्या स्त्रिया असतात याबद्दल त्याला सर्व काही माहीत होते म्हणून असे बोलून तो त्याच्या बहिणीला समजावतो आणि हे समजावल्यानंतर तो तिच्यासाठीही एक चांगला मुलगा पाहतो आणि तिचेही लग्न लावून देतो आता जिल्हाधिकारी साहेब त्यांचे काम अगदी प्रामाणिकपणे करतात आणि त्यांच्या कामात मग्न होतात हळूहळू आणखीन एक दोन वर्ष निघून जातात त्यानंतर तीनही बहिणींनी मिळून भावासाठी एक चांगली मुलगी शोधतात जी खूप सुंदर आहे हुशार आहे आणि महत्वाचं म्हणजे संस्कारी आहे अगदी भावाला शोभेल अशीच आहे त्यानंतर बहिणी त्या मुलीचा फोटो भावाला दाखवतात आणि म्हणतात की भाऊ आम्ही ही मुलगी तुझ्यासाठी पाहिली आहे तू तो फोटो पाहून तुझा काय तो निर्णय असेल तो आम्हाला कळव पण कलेक्टर साहेब त्या फोटोकडे पाहतही नाहीत कलेक्टर साहेब त्यांना सांगतात की तुम्ही जी मुलगी माझ्यासाठी पाहिलेली असेल ती चांगलीच असेल मला फोटो पाहण्याची आवश्यकता नाही तुम्ही बिनधास्त माझं लग्न त्या मुलीशी करून देऊ शकता माझ्यासाठी तुम्ही जी कोणी मुलगी शोधली असेल ती माझ्यासाठी परफेक्ट असेलच यानंतर तिन्ही बहिणी मिळून आपल्या भावाचं लग्न मोठ्या थाटामाटात करतात लग्न होतं घरात नवी नवरी येते आणि कलेक्टर साहेबांची बायको जी आली होती ती त्यांच्या बहिणीचाही आदर करायची साहेबांचाही खूप आदर करायची आणि घरात कोणीही पाहुणे आले त्यांचाही आदर ठेवायची आता कलेक्टर साहेबांचं घरही छान झालं होतं आणि ते सुखी होते ही होती आजची कथा जिथे आई वडील आणि बहिणींनी मेहनत मजदुरी करून आपल्या भावाला शिकवून कलेक्टर साहेब बनवले आणि बालपणी दिलेले वचनही पूर्ण केले खंत मात्र हीच होती की आपला मुलगा कलेक्टर झालेला बघायला त्यांचे आई वडील जिवंत नव्हते पण ते जिथे कुठे असतील त्यांना खूप आनंद वाटत असेल कथेत भरपूर काही शिकण्यासारखे आहे आमचा उद्देश एवढाच आहे की ती तुम्ही लोक काहीतरी शिकावं आणि ती गोष्ट तुमच्या जीवनात लागू करावी या कथेप्रमाणे जसा हा मुलगा खूप गरीब परिस्थितीतून कष्टातून जात होता पण त्याने जिद्द सोडली नाही व आपल्या जिद्दीच्या जोरावर आणि आपल्या हुशारीवर भरोसा करून त्याने हे पद गाठले आणि त्याने आपली स्थिती सुधारली आणि तो आपल्या इमानदारीने असाच पुढे पुढे जात राहील कथा कशी वाटली नक्की सांगा चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह